नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora Bhadgaon तालुक्याचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते नैसर्गिक आपत्तीत जीव गमावलेल्या व्यक्तींच्या वारसांना शासनाकडून मंजूर झालेली चार लाख रुपये आर्थिक मदत तात्काळ वितरित करण्यात आली. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये पुराच्या पाण्यात वाहून मयत झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबाला ही मदत त्वरित मिळाल्याने त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. पाचोरा तहसील कार्यालयात आमदार पाटील यांनी शासकीय मदत धनादेश वारसांना सुपूर्द केले. मदतीचा तपशील आणि प्रशासकीय कार्यवाही. तहसीलदार पाचोरा यांनी जारी केलेल्या आदेशानुसार नैसर्गिक आपत्ती, वादळ, पूर, वीज, दरड कोसळणे या आपत्तीमुळे मयत झालेल्या व्यक्तींच्या वारसास महसूल व वन विभागाच्या शासन निर्णयानुसार चार लाख रुपये इतकी मदत देय आहे. जिल्हाधिकारी जळगाव यांनी सदर प्रकरणात एक विशेष बाब म्हणून सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षात कोषागारातून रक्कम काढण्यास मान्यता दिली आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मानकानुसार ही मदत त्वरित रोख भत्ता म्हणून वारसांना मिळाली आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी भूषण अहिरे, तहसीलदार विजय बनसोडे, नायब तहसीलदार विनोद कुमावत, जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, पदमसिंग पाटील, उपजिल्हा प्रमुख किशोर बारवकर यांच्यासह महसूल विभागाचे अधिकारी आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.